मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे किल्ले मच्छिंद्र या गावामध्ये. किल्ले मच्छिंद्र या मैदानावर आज कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, शिरावडकरांचा बादल पण गटपास झालाय, सहाव्यात गटपास झालाय. आज कोणासंग पाहिला हो बैल?
वाघेरकरांच्या सर्जाबरोबर.
वाघेरीचा सर्जाबरोबर पळाला.
हा.
ते बादल गत गुलाबात असतो त्याच का?
हो.
गुलाला करतात त्याला कलर.
हा.
दादा, ह्या बैलाचं नाव काय हो?
वजीर.
वजीर आहे का?
हो, विंग करा.
सातव्यात गटपास झालाय.
हो.
कुठल्या गावचा हो?
विंगाचा.
विंगाचा का?
हो.
आज कोणासंग पळाला?
पिस्तूलवर.
पिस्तूल बरं.
हो.
या बैलाच फायनल बरंच झालेलं दिसतंय.
हो, बरेच फायनल आहेत बैलाचे. महाराष्ट्र केसरी बैल आहे, कोळ्यात दोनदा राहिलेला.
दोनदा राहिलेला.
हो, कोळ्यात.
चांगला पळतोय बैल मग.
बैलाचं वय झालंय तरी पण बैल पळतोय.
वय झाले ना बैलाचं.
हो.
मित्रांनो, नरसिंहपूरचा अंजीर पण गटपास झालाय. त्यासोबत कुठला पाहिला? आज घरचाच साथ पाहिला. पेडगावला हिंद केसरी झालेली गाडी, सरजा आणि अंजीरची गाडी. आज घरचंच नियोजन केलं.
पेडगावचं मैदान लवकर जवळ आलं.
मग त्यासाठी जरा आधी रेसल गाडी गटायसाठी ना. ही पेडगावला गाडी राहिलेली ना फायनलला. चांगली गाडी ही पाहिजे तुमची घरची. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले 12व्यात. काय नाव आहे वासराचं?
सुलतान.
सुलतान होय.
हा.
कुठल्या गावचा सुलतान आहे?
किर्लोस्करवाडी, रामानगर.
होय. आज 12व्यात गटपास झाले हा?
होय.
वासराचं काय वय आहे होते?
आत्ता दुसरा झालाय.
दुसरा आहे. चांगलं वासरू आहे गाव तब्येतीने ना.
होय.
फायनल झाला का एखाद तरी?
झालेत की, 4-5 झालेत.
4-5 झाले ते. कुठलं झालं?
लाडीगावचं झालंय, रेटऱ्याचं, काय ते खेडमधलं झालंय, ओंडचं झालंय.
होय. मित्रांनो, पुदेवाडीकरांचा तेजा पण गटपास झालाय आज. आज किती वेळ गटपास झाला?
15व्यात.
15व्या झाला का? आज गोट्याची तेजाचीच गाडी पळावली.
हो, पाहिली ती काय घरचीच बैल दोन्ही पण आमची. ती कधी पण गाडी पळते, त्याचा काय विषय नाही.
त्या गाडीला लय गती लागते का हो?
गाडीच ती गटून पळते पहिल्यापासून.
कारण ही गाडी आली की माणसं आवर्जून बघते ती गाडी कशी पळते.
गाडीच पळती नाही, पहिल्यापासून गाडी लय पाहिली.
होय.
प्रत्येक मैदान आम्ही गाडी पुढे.
आणि हिंद केसरी मैदानात ही गाडी ना.
100% हीच गाडी असते.
आहे ना?
मैदानावर.
बाय, काय नाव आहे आपल्या बैलाचं?
रायफल.
रायफल होय.
हो.
रायफल आज 12व्यात गटपास झाली ना?
हो.
आज कोणाबरोबर पळाली हो?
कुठल्या गावचा बैल होता?
रामानंद नगर.
होय, चाल. मित्रांनो, विठ्ठल वाडीकरांचा पिस्तूल पण गटपास झालाय आज, सातव्यात गटपास झालाय. भाई, आज पिस्तूल कुणाबरोबर पळाला?
पिस्तूल विंगरांचा वजीर आहे ना, त्यांच्याबरोबर पळाला.
हा, होय.
होय.
हा, चांगली गाडी पळाली की.
होय, चांगली पळाली.
बैल बऱ्यापैकी आली ती आज मैदानात.
होय, चांगली गाडी पळाली.
फायनल झाला का त्याचा एखादा तरी?
आता नाही, जरा आजार होतो बैल, त्यामुळे आता बाहेर काढलं.
लय दिवसात बाहेर काढलाय.
हो, लय दिवसात बाहेर काढलं.
मित्रांनो, उदय दादांचा गोट्याबाई पण गटपास झाला आज 15व्यात.
थांबा की ती येणार इकडे येते.
आज भरपूर दिवसातून ही गाडी पाहिली गोट्याची तेजस.
माझी मी पण गणपतीच्या मागे.
आज सगळ्यांच्या आवडती गाडीचं नियोजन केलेलं गोट्याच्या आणि तेजाच्या.
हो.
आज कशी गाडी पाहिली? लय दिवसात आज एकत्र आणली.
हो, गाडी पाहिली चांगली, काही नाही अडचण.
हा, पेडगावला ही नियोजन करताय काय?
अजून ते पुढचं पुढं
नाही, आता ही गाडी कसं माहिती, ही गाडी एकत्र आली की फायनलला राहते, कारण ही बैल ना लय गटून पळते है ना.
राहते. होय होय की गाडी पळते चांगली.
आणि पब्लिकला पण ही गाडी पळताना बघा एकदम आनंद वाटतो पहिल्यापासून, कारण ही मला वाटते गाडी ना सगळ्या हिंदकेसरी मैदानात राहिली है ना.
हो, राहिल्या गाडी. हो, सगळ्या मोठ्या मैदानात राहील.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आनंदा पैलवान मदन पैलवान रेठरे यांचा सर्जा पण गटपास झाला आज, चौथ्यात गटपास झालाय. आज कोणा संग पळाला सर्जा?
आज लकी बरोबर पळाला.
लकी बरं पळाला ना.
हो.
मग आज हे घरचंच नियोजन दिसतंय.
नाही, श्याम आष्टेकर यांचा लकी.
हो, पण तुमचा असतो पायरा सारखा.
तो आपला ती म्हणजे आता माणसं चांगली आहे ती, नाही कधी म्हणत नाही ती, आपण पण नाही म्हणत.
ही गाडी आधी पळाली का हो सर्जाची त्याची?
नाही, हे पहिल्यांदाच पळाले.
पहिल्यांदाच पळाले.
हा, ह्याच्या आधी शाहीर आणि तो पळाला होता रेठरे.
तिथं गाडी लय भारी पळालेली, खट गाडी पळालेली एकदम.
हा, पळाला. चांगले चांगले.
तिथं गाडीला गती लागलेली. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाहेर कुठलं गाव?
वाटेगाव.
वाटेगाव होय. ह्यो बैल आहे ना आपला?
हा, ही दोन्ही बी, एक तांब्याचा आणि एक वाटेगावचा आहे.
ही जोडी पाहिली का?
हो, ही जोडी पाहिली.
नवव्यात गट पास झालाय.
हो ना.
त्याचं काय नाव आहे?
त्याचं नाव गब्बर.
गब्बर.
स्वप्न तांब्यांचा गब्बर.
आणि ह्यो पलीकडचा?
तो राजकुमार बाई कट्टर पनवेल आणि बबलू गोडसे वाटेगाव यांचा दख्खन आहे.
होय, ही जोडी पाहिली होय.
हा. हो, ही जोडी पहा.
आज ही काय जोडीदारांचाच नियोजन होतं काय?
नियोजन आपलं मोठं ग्रुप, मोठं लक्ष ग्रुप वाटेगाव, उत्तम भाऊनी आणि अमोल पलवानांनी केलं.
होय.
होय, ती काल आपण स्वप्न तांब्याला गेलतो मैदानाला, मग तिथंच ते कमिटीचाच योग बैल आहे, तिथंच केलं पहिलवानांनी नियोजन.
हा, होय, चाल. कुठलं गाव रे?
शेर.
शेर होय.
हा.
ह्यो बैल तुझा आहे का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
मुंगळा.
मुंगळा. आज गटपास झालाय, पहिल्याच गटपास झालाय काय?
हो.
आज कुणा सांग पळाला रे?
किल्ले मच्छिंद्रगडकरांचा बलमा.
होय, आज एकटाच आलाय कोण कोण आहे?
आहेत मागे सगळे बसले.
सगळी वाचले ती का?
हो.
चालतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तो कुठला बैल आपला आहे का?
हा, ह्यो उपाळ्या महिन्याचा बंड्या आहे.
बांडे आहे होय. बांडे आज पाचव्यात गटपास झालाय.
हा, गटपास हो.
आज कुणाबरोबर बांड्या पळाला?
बंड्या हितलाच बैल आहे आज.
इथलाच आहे?
हा.
वासरू आहे का बैल आहे?
नाही, बैल आहे. चांगला बैल आहे.
काय नाव होते?
बैलाचं नाव नाही शेट माहीत, पण बैल चांगला आहे.
होय.
गाडी चांगली पळाल्या, गटून गाडी पळाल्या.
होय.
हा.
किती फायनल झालं का त्याचं आतापर्यंत एकतर?
हो, दोन झाले ती.
कुठलं?
डहाणेवाडीचं.
होय.
डहाणेवाडीला कडनं सेमी काढलेला आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बोले.
ए भैया, कुठली बैल आज घेऊन आलाय?
गड किल्ले मच्छिंद्रगड.
हा, किल्ले मच्छिंद्रगड वर. ह्याचं काय नाव आहे? गटपास झालाय.
होय, शंभो.
शंभू सहाव्यात गटपास झालाय ना?
घरची गाडी.
घरची गाडी आहे?
होय, घरची. आठवा. घरची घरची गाडी आहे, शिव आणि शंभो.
शिव शिवा का?
हा.
ही घरची गाडी आज पळाली ना?
होय.
झाली गटपास आज हा?
होय.
चांगली पळाली ना?
सुट्टी निकाल झाला.
सुट्टा निकाल झाला?
होय.
चांगली पळाली. मग चौघच दिसताय बैलांच्या पशी.
नाही नाही, तिकडे माग बाहेर गेली.
पोर आहे ती बाहेर गेली.
बाहेर गेली ती.
होय.
ही वासरू गटपास झाले गिरा.
हो.
कुठल्या गावचं वासरू आहे?
किल्ले मच्छिंद्रगड.
इथलंच आहे?
हो.
आज कोणा संग पळायला रे ही?
आज शेरेकरांच्या मुंगळावर.
होय.
हो.
चांगलं पळाले वासरू.
हो.
फायनल झालाय का वासराचा एक तरी?
झाला की.
कुठला?
नेवरीत.
निवृत्त झालाय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुला. मित्रांनो, डीके धाबा इस्लामपूर आबांचा घरचा साज आज पळालाय. पक्षा आणि ह्याचं काय नाव आहे?
सूर्या, सूर्या.
पक्षा आणि सूर्या आज गटपास झाला. आज घरचीच गाडी पळावली.
घरची घरची गाडी पळाली.
कसं काय आज घरचं नियोजन केलं?
बैल आता नवीनच घेतलेला आहे.
हा.
मुंबईवाल्यांचा आहे, नितीन पाटील खोपोली, त्यांच्याकडनं बैल आपण घेतलेला आता.
हा. हा. कधी खरेदी केली?
हे आपल्या मित्रच आहेत.
हा.
आपला मथुर बैल पहिला त्यासाठी दिलेला आहे.
हा.
त्यांनी आपल्याला असाच बैल हे केलेला आहे.
होय, म्हणजे प्रेमापोटी आपला दिलाय, दुसऱ्याला विकण्यापेक्षा जवळच आपल्या माणसाला घरातल्या.
पाटील प्रेमापोटी बैल.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, लक्की पण गटपास झालाय श्याम आष्टेकरांचा. आज लकी कुणाबरोबर पळाला बाया?
लकी आप्पा पहिलवान रेटरायचा त्यांच्या ह्याच्यावर.
राजा बर?
बरोबर नाही, शाहीर बरोबर.
शाहीर. शाहीर बरं. मग पायरा चांगला आहे की आज तुमचा?
हो, आहे की.
आहे ना? शुभेच्छा बाया तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे बायलाच नाव? भवानी ना?
भवानी.
आज कोणा संग पळाला भवानी?
आज तांब्याच्या सुंदर बरोबर.
तांबेकरांच्या सुंदर बरं ना? आज कितव्यात गटपास झाला?
दहाव्या गटात.
10व्या गटात.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. ठाकूर बरं पाहायला वासरू आहे ना?
हो, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडांचा जलवा.
जलवा का?
हो.
जलवा आज ठाकूर बरं पाहायला. आज दुसऱ्यात गटपास झाली गाडी.
दुसऱ्या गटात गटपास झाले.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. धन्यवाद.
मित्रांनो, संभाबा काले आणि सदा मास्तर यांचा शिव पण गटपास झालाय आणि ठाकूर पण गटपास झालाय. पहिल्या ठाकूर पहिल्यातच गटपास झालाय.
हो, पहिल्याच.
शिव 11व्यात झालाय आणि माहिव्या पण गटपास झालाय.
घरची गाडी.
आता माहिव्या 11व्यात पळाला का?
हो.
आज घरचंच नियोजन केलं गाडीचं?
घरची गाडी आहे.
हा.
होय.
का आजचं गावचं मैदान असल्यामुळे?
नाही, आज पळत्या गाडी घरची. मागल्या मैदानात पळवली होती, चांगली पाहिली होती, राहिली होती म्हणून आता बी.
कुठल्या मैदानात पळवलेली?
इथंच गडाचं यात्रेच होतं त्या मैदानात.
मागल्या वर्षी का?
नाही, आता एक महिना झाला, एप्रिल महिना.
होय. गाड्या जमल्या ते का आज?
जमलेत, चांगल्या आहेत त्या गाड्या.
चांगल्या आहेत ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ठाकूर बरं कोण पळालं?
ठाकूरबर आपला बबलू ड्रायव्हरचा आहे.
बबलू ड्रायव्हर.
मच्छिंद्रगड.
गाडी कोणी आणली आज?
बबलूनच आणले ते.
होय.
हा.